One floor one flat Nashik मधील Pathradi Phata या परिसरामध्ये. खालील बाजूला allotted parking, C C T V camera, lift आणि बऱ्याच ॲम्युनिटीज. Nashik मधील Pathradi Phata या परिसरामध्ये वन फ्लोअर वन फ्लॅट जर तुम्ही बघत असाल तर हा थ्री बी एच के चौदाशे एकोणसाठ स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. मुख्य दरवाजा पूर्व फेसिंग, लिव्हिंगला वरील बाजूला फॉल सिलिंग, अटॅच बाल्कनीसोबत आपणास लिव्हिंग एरिया मिळणार आहे. चौदाशे एकोणसाठ स्क्वेअर फीटचा स्पेशियस असा थ्री बी एच के आहे. यानंतर देण्यात आलेला किचन बघू शकता. एल शेपमध्ये पूर्वेच्या दिशेने किचन आपणास मिळतो. आग्नेय कोपऱ्यामध्ये वास्तू बेस हा पूर्ण फ्लॅट आहे. ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेससाठी देखील जागा मिळते. यानंतर देण्यात आलेला कॉमन वॉशरूमच्या बाहेरील बाजूला टेबल टॉप वॉश बेसिंग, पहिला बेडरूम आणि दोन्ही बेडरूमला आपणास रोड फ्रंट अटॅच बाल्कनी ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. हा दुसरा बेडरूम आहे, अटॅच बाल्कनी, अटॅच वॉशरूम आणि तिसऱ्या बेडरूमला देखील attach washroom, attach balcony. One floor one flat, three B H K, चौदाशे एकोणसाठ स्क्वेअर फीटचा फ्लॅट, किंमत आहे त्रेपन्न लाख. लोकेशन आहे Nashik मधील Pathradi Phata या परिसरामध्ये. या प्रॉपर्टीपासून हायवेची देखील अतिशय उत्तम कनेक्टिव्हिटी आपणास मिळते.